Jay jay raghuvir samarth. मन भक्तिभावाने भरून जावं, मुखात समर्थांचं नाम असावं. जिथे माझं मस्तक झुकेल तिथेच माझ्या समर्थांचं स्थान असावं आणि माझे समर्थ माझ्यासोबत कायम असावेत, हीच मी समर्थांच्या चरणी प्रार्थना करू इच्छिते आणि तुम्हीही प्रार्थना नक्कीच करायची आहे. मित्रांनो, दुःख दाराशी आलं तेव्हा मी हसून स्वागत केलं, पण समोर समर्थांना पाहून ते दारातूनच परतलं. म्हणून समर्थांना नक्कीच तुम्ही आपल्या घरात स्थान द्यायचं आहे. समर्थ म्हणतात, वाईट दिवस पण गरजेचे आहेत आयुष्यात, त्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत आपल्याला कधीही कळणार नाही आणि ती कळत सुद्धा नाही. म्हणूनच डोळ्यातले पाणी पुसतील समर्थ, ओठांवरती हास्य देतील समर्थ. श्रद्धा ठेव त्यांच्यावर मनापासून, सदैव तुझे रक्षण करतील समर्थ आणि करतच राहतात. म्हणूनच तुमची संपत्ती नाही तर तुमचा स्वभाव लोकांमध्ये विश्वास निर्माण करत असतो आणि तो विश्वास तुम्ही ठामपणे नक्कीच स्ट्रॉंग करायचा आहे. मित्रांनो, लोकांचं वाईट करून आपलं चांगलं होईल अशी अपेक्षा कधीच करू नका, कारण कर्माची फळं एक दिवस नक्कीच आपल्याला भोगावे लागत असतात. आणि समर्थ म्हणतात, जो माझ्यासाठी चार पावले चालतो त्यांच्यासाठी मी शंभर पावले चालून येत असतो आणि मी नक्कीच त्यांची साथही देत असतो. म्हणून या जगात अशक्य तर खूप काही आहे, पण समर्थांचे नाव घेतल्यावर इथे सर्व काही शक्य होतं आणि आपल्याला हा अनुभव सुद्धा आलेला असेल. मला तर खूप वेळा आलेला आहे. मित्रांनो, प्रयत्न यशस्वी होतील, कदाचित नाहीत होणार, पण प्रत्येक यशाचे कारण प्रयत्न करणे हे एकमेव गोष्ट आहे आणि ते प्रयत्न केले तेव्हाच आपल्याला कुठेतरी ते समजणार आहे की आपल्याला यश मिळेल किंवा नाही. पण प्रयत्न जर नाहीच केले तर काहीच मिळणार नाही हे मात्र निश्चित आहे. मित्रांनो, हृदयातल्या मंदिरात जर का अंधार असेल तर तुम्ही जगातल्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावा, त्यांचा काहीच उपयोग होत नाही. मित्रांनो, तुमचं मन हे निर्मळ आणि छान नक्कीच असलं पाहिजे. साथ देणारी माणसं कधीही कारणे सांगत नाहीत आणि कारण सांगणारी माणसं कधीच साथ देत नाहीत, म्हणून त्यांच्यावर कधीच विश्वास ठेवू नका. आणि मित्रांनो, जी माणसं दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवतात, ईश्वर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाही आणि त्यांच्या चेहऱ्यावर कायम आनंद नक्कीच उत्स्फूर्तपणे वाहत असतो. म्हणून ज्या दिवशी आपण आपले विचार मोठे करायला सुरुवात करू त्याच दिवसापासून मोठमोठे लोक आपले विचार करायला सुरुवात करतील. म्हणूनच तुमचे विचार महान असले पाहिजे आणि श्रेष्ठही नक्कीच असले पाहिजे. स्वतःच्या आनंदासाठी स्वतःशीच लढण्यापेक्षा काही मिनिटं का होईना स्वतःसाठी जगणं आपण सुरू करायला हवं आणि स्वतःसाठी आपण नक्कीच जगायला सुद्धा हवं. मित्रांनो, माणूस कसा पण दिसायला असो पण त्याचं मन मात्र चांगलं असायला पाहिजे. त्याच्याकडे पैसा असो किंवा नसो पण त्या माणसात माणुसकी नक्कीच शंभर टक्के असली पाहिजे. ही माणुसकीच त्याला आयुष्यात भरपूर काही देऊन जात असते. मित्रांनो, मीपणाचे स्मरण तो अहंकार आहे आणि मीपणाचे विस्मरण तो ओंकार आहे. म्हणून तुम्ही मीपणा कधीच करू नका. नक्कीच तुमचं मन हे निर्मळ आणि स्वच्छ होऊन जाईल. मित्रांनो, सत्याच्या वाटेवर स्वाभिमानाने चालताना एकटे पडलात ना तरी सुद्धा चालेल, पण स्वार्थासाठी चुकीचे समर्थन करणाऱ्यांच्या गर्दीत कधीच सामील होऊ नका आणि तसे सामील झाल्यावर नक्कीच तुम्ही चुकीच्या मार्गाला सुद्धा जाऊ शकता आणि त्याने तुम्हाला नक्कीच पश्चाताप होईल. म्हणून तुम्ही समर्थांच्या चरणी जा आणि समर्थांचे नामस्मरण करा. नक्कीच तुम्हाला चांगल्या गोष्टी मिळतील. आयुष्यात कठीण काळात आपली नियती जेव्हा आपल्याला नाचवत असते तेव्हा सर्वात जास्त ढोल वाजवणारी काही जण आपल्यातलीच लोकं असतात. म्हणून ती ओळखायला शिका आणि त्या लोकांना तसाच वेळ द्यायला सुद्धा शिका. म्हणूनच काही वेळा मन सांगतं की लोकांसोबत तसंच वागायचं जसं ते आपल्यासोबत वागतात, पण परत मन सांगतं की जर आपण त्यांच्यासारखं झालो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला आणि दोघांमध्ये काही फरक पण राहू शकत नाही. म्हणूनच करून पाहावी प्रार्थना कधीतरी कोणताच मार्ग नसताना, चिमूटभर मागितलं तर ओंजळभर देईल काहीच शिल्लक नसताना, असे आपले समर्थ आहेत. म्हणूनच त्यांची प्रार्थना आपण न चुकता करायची आहे आणि त्यांना नमस्कार दररोज करायचा आहे. जसे आहात ना आयुष्यात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं कधी होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडलात तर त्यांच्यासमोर तुम्ही जीव जरी ओवाळून टाकला ना तरी तो तुमचा कधीच नाही होणार. म्हणून लोकांचा विचार कधीच तुम्ही करत जाऊ नका आणि चुकून दुखावलं मन तर माफी मागायची असते. इवल्याच्या आयुष्यात नाते आपण फक्त जपायचे असते आणि दोरीवरचे ओले कपडे काय सांगती आपल्याला पुन्हा नव्याने जगण्यासाठी लागते थोडे थांबायला. म्हणूनच थोडे थांबून नक्कीच तुम्हाला पर्याय निघू शकतात आणि ते पर्याय निघाले की नवीन जीवन तुम्हाला मिळू शकतं. म्हणूनच मनाला झालेल्या जखमा चटकन भरून येत नाहीत, कारण प्रेमाचं रक्त त्यातून जातं विनाकारण वाहून. म्हणूनच तुम्ही कोणाचाही विश्वासघात आयुष्यात करू नका. जमत नाही म्हणून कधीच प्रयत्न तुम्ही सोडू नका, कारण तेच खरं तुमचं आयुष्य नकळतपणे घडवत असतात आणि प्रयत्नच तुम्हाला पुढे घेऊन जात असतात. मित्रांनो, पहिल्यासारखे दिवस राहिले नाहीत आणि पहिल्यासारखी माणसंही आत्ता राहिली नाहीत, हे मात्र अगदी खरं आहे. मित्रांनो, खोटं बोलणं आणि खोटं वागणं हे क्रेडिट कार्डसारखं असतं. आज वापरताना आपल्याला आनंद मिळत असतो, पण नंतर त्याची किंमत आपल्याला चुकवावीच लागत असते. पण तेव्हा मात्र आपल्याला थोडा त्रासही होत असतो. माणूस भ्रमात जगत आहेत आणि भ्रमात जगत असतो की तो माझा आहे, ह्यो माझा आहे. खरं तर तुमची वेळ असते आणि ती जर का चांगली असेल ना तर सर्व काही तुमचं असतं, नाहीतर जवळचे असणारे सुद्धा दूरचे नक्कीच होऊन जात असतात. मित्रांनो, डोळे तर सगळ्यांचे सारखेच असतात, पण दृष्टिकोन मात्र वेगवेगळा असतो आणि तोच माणसाला माणसांपासून वेगळा करत असतो. म्हणून तुमचा दृष्टिकोन छान असायला हवा आणि चांगलं तुमचं ध्येय असायला हवं. जगण्याच्या धावपळीत कितीही धावायचं असेल तेवढं धावा, पण एका गोष्टीचे नेहमी भान ठेवा, आपल्या जवळच्या माणसात आणि आपल्यात जास्त अंतर पडता कामा नये. कारण आयुष्याच्या एखाद्या वळणावर गरज भासली तर तुमचा आवाज त्यांच्या कानापर्यंत आणि मनापर्यंत पोहोचवायला नक्कीच हवा. मित्रांनो, माणूस भ्रमात जगत असतो आणि तसा आपण भ्रमात जगू नये. आपण जे जगात चाललंय त्याच्यानुसारच आपण जगलं पाहिजे, तरच आपल्याला या जगात राहण्याचा अधिकार प्राप्त होत असतो, नाहीतर मग लोक आपल्याला विसरून जात असतात. सुखाच्या पावसात भिजताना आपले पाय जमिनीवर ठेवावे लागतात, नाहीतर घसरून दुःखाच्या चिखलात पडायला आपल्याला कधीच वेळ लागत नाही. आणि मित्रांनो, काही माणसं चप्पल सारखी असतात, आधार पण देतात आणि मागून चिखल पण उडवत राहतात. म्हणूनच ती तुम्ही ओळखायला नक्कीच हवी आणि ती ओळखली की तुम्हाला जग ओळखता नक्कीच येईल. जेव्हा आपण कोणाशी वाद न घालता शांत राहायला शिकतो तेव्हा खरंच आपण पूर्णपणे मॅच्युअर झालेले असतो आणि तेव्हाच आपल्याला जीवनाचा खरा अर्थ हा समजलेला असतो. म्हणून सगळ्याच गोष्टी नाही मिळत विकत बाजारात, म्हणूनच देवाने जुळवली आहेत नाती घराघरात आणि ती नातीच आपण जपून ठेवायची. मित्रांनो, एकदा चुकलं म्हणून प्रयत्न सोडायचे नसतात, तर यशाचे दरवाजे आपल्याला उघडायचे असतात आणि ते आपल्याला उघडायलाच पाहिजेत. म्हणूनच मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जीवनामध्ये फक्त समर्थांची भक्ती ही मनापासून करायची आहे आणि समर्थांची भक्ती तुम्ही जर मनापासून कराल तर त्यांच्यासारखे मित्र, आई वडील, त्यांच्यासारखा भाऊ बहीण सगळं तुम्ही त्यांना मानायचं आहे आणि त्यांच्या तुम्ही नक्कीच सेवेत असायचं आहे. आणि मग बघा ते तुम्हाला एवढी साथ देतील की तुम्हाला ते नक्कीच तुम्ही विचारही करू शकणार नाहीत.
म्हणूनच आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे ना तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची आपल्याला गरज नाही, कारण समर्थांचा हात आपल्या पाठीवर कायम आहे. आणि फक्त नीतिमत्ता साफ ठेवा, परमेश्वर तुम्हाला काटाही टोचू देणार नाही. मित्रांनो, चुकीची माणसं दूर झाली की आयुष्यात बरोबर गोष्टी आपोआप घडू लागत असतात आणि चांगल्या गोष्टी आपल्याजवळ येतही असतात. म्हणून आपल्याजवळ भरपूर काही असायला पाहिजे, पण नात्याला गोत्यात आणणारे एकही नाते आपल्याजवळ असायला नको आणि तसे नाते असले की त्याला तुम्ही नक्कीच दूर करायला हवे, कारण ते तुम्हाला पुढे जाऊन भरपूर त्रास सुद्धा देतील आणि तुम्हाला त्याचा त्रासही होणारच आहे. म्हणूनच गरज प्रत्येकाला पडत असते, विषय फक्त वेळेचा असतो आणि गरज प्रत्येकाला असते. म्हणूनच पैसा बोलायला लावतो आणि परिस्थिती ऐकायला लावत असते. मित्रांनो, एकमेकांसारखं असणं हे गरजेचं नाही, तर एकमेकांसाठी असणं हे गरजेचं आणि महत्त्वाचं आहे आणि तेच आपल्याला पाहिजे असतं. मित्रांनो, जेव्हा आयुष्य आपल्याला दुसरी संधी देते तेव्हा त्याच जुन्या चुका पुन्हा पुन्हा करू नका आणि पुन्हा त्या चुका कराल तर पुन्हा तुम्ही नक्कीच गोत्यामध्ये याल. आपला मार्ग इमानदारीतून प्रगतीचा आहे, त्यामुळे संयम ठेवावा लागेल, कारण इथे खोट्याला डोळे झाकून मोठे केले जाते आणि तेच व्यक्ती या जगात मोठे सुद्धा होत आहेत. म्हणून तुम्हालाही त्याप्रमाणे चालायला लागेल, नाहीतर मग या पृथ्वीवरील लोक तुम्हाला बाजूला सारून टाकतील. जर तुम्हाला बाजूला सारलं गेलं असेल तर तुम्ही समर्थांच्या शरणात जा. समर्थ तुम्हाला नक्कीच आपल्या जवळ घेतील आणि तुम्हाला चांगला मार्ग दाखवतील. मित्रांनो, जीवनात नेहमी देण्याची भावना ठेवावी, मग ते ज्ञान असेल किंवा संकटात असणाऱ्याला दिलेला मदतीचा हात असेल, कारण देण्याची तयारी ठेवणाऱ्यांच्या पाठीमागे परमेश्वरही पूर्णपणे उभा राहत असतो. मित्रांनो, अन्याय सहन करणे कधीही मान्य करू नका, कारण न्याय मिळवण्यासाठी लढणारा कधीही हरला नाही आणि अन्याय करणारा कधीच विजयी झालेला नाही, हे मात्र निश्चित आहे. म्हणूनच स्वाभिमान जपायला शिका. तसंच स्वाभिमान दुखावला गेला तर स्वतःच्या मेहनतीने काम करून उत्तर द्यायला शिका, कारण स्वाभिमानाबाबत कोणतीही तडजोड या आयुष्यात आपल्याला होणार नाही आणि होतही नाही. मित्रांनो, एखादे साम्राज्य निर्माण होण्यामागील संघर्षमय प्रवासाचा अभ्यास करून त्याची यशोगाथा नक्कीच आपण वाचली पाहिजे, कारण यातून जी ऊर्जा आणि प्रेरणा मिळते ना ती खूप मौल्यवान असते आणि त्या अनुभवातून आपल्याला खूप काही शिकायला मिळत असतं आणि ज्या भविष्यात आपण चुका करणार असू त्या आपल्याकडून अजिबात होत नाहीत.
म्हणूनच नवीन गोष्टी शिकायला वेळ द्या, कारण आपण यातून शिकू शकतो आणि आपण आपल्या मनामध्ये उत्साह निर्माण होऊन आळस आपल्यात कधीही येणार नाही. मित्रांनो, एखाद्या कामात प्रावीण्य मिळवण्याचा प्रयत्न करा, कारण प्रत्येक क्षेत्रात त्या कामात परिपूर्ण असलेल्या व्यक्तींनाच प्राधान्य नक्कीच दिले जात असते. आणि मर्यादित साधनांचा वापर करून जीवन जगण्यास तयार राहा, कारण त्यातून त्याग करण्याची सवय लावून नक्कीच तुम्हाला मर्यादित साधनांचा योग्य उपयोग करण्याची क्षमता विकसित होत असते आणि ती क्षमता विकसित झाली की तुम्ही जीवनामध्ये भरपूर पुढेही जात असता. म्हणूनच आपण जर पराक्रमी महान अशा व्यक्तींच्या इतिहासाचा अभ्यास केला तसे दिसून येते की त्यांचे कार्य अद्वितीय आहे आणि त्यामुळे स्वतःची ताकद लक्षात घेऊन आपण काम केलं पाहिजे, कारण महान असे व्यक्तिमत्व स्वबळावर लढणारेच निर्माण करू शकतात आणि तेच प्रगती करून पुढेही जाऊ शकतात. आणि ज्या क्षेत्रात काम कराल ते असे करा की त्या क्षेत्रातील दिग्विजयांनीही तुमच्या कामाचे कौतुक केलेच पाहिजे आणि तुमचं काम हे श्रेष्ठाला गेलं पाहिजे. म्हणून जेव्हा कोणताही मार्ग दिसत नसेल, निराश झाला असाल तेव्हा उठा, जागे व्हा आणि कामाला लागा. यानुसार जगा की तुमच्या जीवनाला नक्कीच नवी संजीवनी मिळेल आणि समर्थ तुमची साथ देतील. म्हणून समर्थांची शरणागती पूर्णपणे पत्करा आणि समर्थांच्या चरणात तुम्ही नक्कीच डोकं आपलं टेकवा आणि समर्थांना तुमच्या अडचणी पूर्णपणे सांगा. समर्थ प्रत्येक ठिकाणी तुमची मदत करतील हे मात्र निश्चित आहे. मित्रांनो, ज्ञान आणि अनुभव आपल्या जीवनात खूप मोलाची भूमिका पार पाडत असतात, कारण ज्ञान हे व्यक्तिमत्व घडवत असते तर अनुभव ही परिस्थिती कशी हाताळायची हे आपल्याला शिकवत असते. मित्रांनो, जीवनात संघर्ष अटळ आहे, त्यामुळे संघर्षाच्या काळात न थांबता, खचून न जाता मेहनत करून अशा काळावर मात करण्याची शक्ती स्वतःमध्ये आपण विकसित केली पाहिजे. आणि महान अशी ओळख तेव्हाच निर्माण होते जेव्हा आपण आपल्या कर्तव्याशी एकनिष्ठ राहून आपले काम करत असतो, कारण आपले कर्तव्य पूर्ण करण्याचा प्रयत्न आपल्याला महान बनवत असतो आणि जीवनात पुढेही घेऊन जातच असतो. मित्रांनो, लक्ष विचलित न होता प्रयत्न करण्याची सवय लावून घेतली पाहिजे, कारण जर आपले लक्ष एखाद्या गोष्टीवर केंद्रित झाले तर आपल्या प्रयत्नांना यश हे नक्कीच मिळेल. आणि वेळेच्या सदुपयोगाला महत्त्व द्या, कारण जो व्यक्ती वेळ वाया न घालवता वेळेचे योग्य नियोजन करून आपले काम करतो तो त्याचे ध्येय साध्य करू शकतो. आणि पराभव शेवटच्या क्षणापर्यंत मान्य करू नका, कारण आपल्याला विजय मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याची संधी तोपर्यंतच असते जोपर्यंत आपला पूर्णपणे पराभव होत नाही आणि आपण पूर्णपणे जीवनातून निराशा प्राप्त करून घेत नाही. म्हणूनच जेव्हाही तुम्हाला निराश वाटेल आणि तुम्हाला कमकुवत झाल्यासारखं वाटेल तर समर्थांना एकदा मनापासून प्रार्थना करा आणि समर्थांची तुम्ही पूर्णपणे शरणागती पत्करा. नक्कीच समर्थ तुम्हाला भरपूर काही अनुभव आणि भरपूर काही नवीन मार्ग तुमच्यासाठी खुले करून देतील आणि समर्थांना मनापासून नमस्कार करा आणि मग बघा तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. मित्रांनो, जेव्हा कठीण काळ परीक्षा घेईल तेव्हा त्याला उत्तर देण्याचे सामर्थ्य ठेवा, कारण जीवनात कठीण काळानंतरच चांगले दिवस येतात, पण त्यासाठी आपल्याला परिश्रम हे पूर्णपणे घ्यावेच लागत असतात. आणि स्वतःची ओळख अशी बनवा जी कोणत्याही परिस्थितीचा सामना करून नेहमी टिकून राहील, कारण कठीण काळात स्वतःचे अस्तित्व टिकवणाऱ्यालाही कधीही अपयश मात्र येत नाही आणि येणारही नाही, कारण त्याच्यामागे समर्थांचा पूर्णपणे पाठिंबा असतो. मित्रांनो, आयुष्यात निवड खूप महत्त्वाची आहे, कारण एखाद्या गोष्टीची केलेली निवड आपल्याला आयुष्यात मोठे बदल घडवून देत असते आणि ते आणूही शकते. म्हणूनच आपण निवड ही खूप विचार करून केली पाहिजे आणि तसाच योग्य मार्ग निवडला तर चांगले भविष्य निर्माण होण्याची योग्य खात्री आपल्याला नक्कीच असते. आणि आपण जर वाईट मार्गाला गेलो तर आपल्याला नक्कीच वाईट गोष्टीही दिसू लागतील आणि वाईट गोष्ट ही आपल्या हातून घडू लागतील. म्हणूनच त्या मार्गाला कधीच जाऊ नका. एखादी गोष्ट मी करू शकत नाही हे मनातून पूर्णपणे काढून टाका, कारण समोरील परिस्थिती पाहून प्रयत्न न करणे हे अपयशाचे मूळ कारण असते आणि त्यामुळे स्वतःच्या मनावर विजय मिळवून जिद्दीने आपण प्रयत्न नक्कीच केले पाहिजेत. मित्रांनो, प्रत्येक वेळी मिळालेला अनुभव खूप महत्त्वाचा असतो, मग तो चांगला असो किंवा वाईट असो, कारण अनुभवाच्या मदतीने आपणास योग्य निर्णय घेऊन भविष्यात होणारे नुकसान नक्कीच टाळता येत असतात. आणि स्वतःच्या स्वाभिमानाबाबत कोणतीही तडजोड न करता आपले काम प्रामाणिकपणाने करा, कारण स्वाभिमान बाळगला तरच आपले स्वतःचे अस्तित्व आपल्याला निर्माण करता येणे शक्य होणार आहे आणि हे कठीण अशा परिस्थितीवर मात करून विजय मिळवता येतो. कारण मेहनत करणाऱ्याला यश मिळवण्यासाठी नशीबसुद्धा साथ देत असते आणि ते नशीब त्याला नक्कीच साथ देणार आहे, कारण समर्थांचं तुम्ही नामस्मरण करत आहात आणि समर्थ तुम्हाला अडचणीतून बाहेर काढत आहेत. म्हणूनच माघार कधीच घेऊ नका, माघार घेणे कधीच मान्य करू नका, कारण आपल्याला जे मिळवायचे आहे ते आपण तेव्हाच मिळवू शकतो जेव्हा आपण माघार न घेता प्रयत्न करत असतो, कारण शेवटच्या प्रयत्नाने आपल्याला यश देखील मिळून जाते आणि तो शेवटचा प्रयत्न आपण करत नसतो आणि तिथूनच आपण माघार घेत असतो. म्हणून दुसरा ती संधी साधतो आणि दुसऱ्याला ते यश लगेच मिळून जातं आणि मग आपल्याला असं वाटतं की याला लगेच यश कसं काय मिळालं, कारण ते आपण सोडून दिलं होतं किंवा कोणीतरी सोडून दिलेलं असतं.
त्यासाठी त्याला लवकर यश मिळालं आहे. म्हणून कधीही प्रयत्न सोडू नका. तुम्हाला जर का वाटत असेल की मी चांगल्या मार्गावर आणि योग्य मार्गावर आहे तर मग तुम्हाला यश हे नक्कीच मिळणार आहे. म्हणून जीवनात कोणत्याही गोष्टीची सुरुवात करण्यासाठी आपल्यामध्ये आत्मविश्वास असणे हे खूप गरजेचे असते. कारण कोणतेही काम यशस्वी होण्यासाठी त्या कामाची सुरुवात करण्याचा विश्वास स्वतःमध्ये पूर्णपणे निर्माण करणे खूप आवश्यक असते. आणि ध्येय साध्य करण्यासाठी केलेले लहान लहान प्रयत्न सुद्धा खूप महत्त्वाचे असतात. कारण एखाद्या पर्वताच्या शिखरावर पोहोचण्यासाठी आपल्याला लहान अशाच पायऱ्या चढाव्या लागत असतात आणि त्या पायऱ्या चढत गेलो की तेव्हाच आपल्याला त्या गोष्टीचा अनुभव सुद्धा येत असतो. म्हणूनच जीवनात संघर्षाच्या काळात खचू नका, कारण संघर्षाचा काळ हा आपल्याला अत्यंत वाईट परिस्थितीमधून मार्ग कसा काढायचा हे शिकवत असतो. आणि तसंच आपल्याला कोणत्याही परिस्थितीत स्वतःचे अस्तित्व टिकवण्याचा अनुभव नक्कीच देत असतो. म्हणूनच आपल्यामध्ये काय कमी आहे यापेक्षा आपल्या ताकदीकडे जास्त तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, कारण आपला आत्मविश्वास हा फक्त आपल्यामध्ये असणाऱ्या ताकदीनेच वाढू शकतो आणि तीच ताकद तुम्ही निर्माण करायची आहे. आणि मित्रांनो, भूतकाळाचा जास्त विचार आणि भविष्याची जास्त चिंता आपल्याला जीवनात आनंदाने जगण्याची प्रेरणा कधीच देऊ शकत नाही, कारण भूतकाळ आपण बदलू शकत नाही आणि भविष्यकाळ कसे असेल हे आपल्याला माहीत नाही. आणि हे जरी खरे असले तरी आपण प्रयत्न कधी सोडायचे नसतात आणि आपल्यामध्ये सहनशीलता असणं खूपच गरजेचं आहे, कारण जीवनातील संकटांना सामोरे जाताना आपल्याला मिळालेले दुःख सहन करून त्यावर मात करण्याची ताकद सहनशीलता असल्याशिवाय कधीही मिळत नाही. म्हणून मित्रांनो, नशिबावर पूर्णपणे अवलंबून राहण्यापेक्षा मेहनत करण्याकडे जास्त लक्ष द्या, कारण जर आपण मेहनत करण्यावर आपला भर दिला तर यशाकडे घेऊन जाणारा मार्ग नक्कीच तयार होणार आहे. आणि प्रतिस्पर्धी कितीही ताकदीचा असला तरी मैदानात पराभवाला न घाबरता प्रयत्न करण्यास आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण प्रयत्नांच्या जोरावरच विजय मिळवणे आपल्याला शक्य होणार आहे. आणि कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी आपल्याला त्या कामाचा सराव करणे गरजेचे असते, कारण एखाद्या कामाचा केलेला सराव हा आपल्याला ते काम सहजपणे आणि कमी वेळात करण्यासाठी मदत करत असतो. आणि एखाद्या गोष्टीची कल्पना मनात आली तर ती अशक्य आहे असे समजून त्याला दुर्लक्ष करू नका, कारण बऱ्याच काल्पनिक वाटणाऱ्या गोष्टी सत्यात उतरलेल्या आहेत आणि त्या उतरतात सुद्धा. म्हणूनच जीवनात स्पर्धा ही स्वतःला सिद्ध करण्याची असावी, कारण दुसऱ्यांची तुलना कराल तर स्वतःची ताकद तुमच्या लक्षात कधीच येणार नाही आणि ती येत सुद्धा नाही. मित्रांनो, तुम्ही मेहनत करण्यावर भर द्या, तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. जिथे प्रयत्न प्रामाणिक असतात तिथे नशीब सुद्धा साथ देत असते आणि आपले समर्थ तर पूर्णपणे तुम्हाला साथ देतच असतात.
कारण तुम्ही प्रामाणिकपणाने आणि निस्वार्थ मनाने प्रयत्न करत आहात आणि समर्थांना हेच पाहिजे असतं. आणि समर्थांची तुम्ही जेव्हा भक्ती कराल तेव्हा नक्कीच निस्वार्थ मनाने करा आणि समर्थांकडे काहीही मागू नका, त्यांना सर्व काही माहिती आहे. आणि आपली भक्ती फक्त प्रामाणिकपणाने करा. समर्थ आपल्याला एवढे देतील की ते तुम्हाला सांभाळता येणारही नाही. मित्रांनो, कठीण परिस्थिती आपली परीक्षा घेईल, पण अशा कठीण परिस्थितीवर विजय मिळवण्याचे धाडस ठेवा, कारण वाईट काळात संघर्ष हाच एकमेव पर्याय मात्र असतो. आणि ध्येयापर्यंत पोहोचणे जेव्हा अवघड वाटेल ना तेव्हा आपला प्रत्येक प्रयत्न हा ध्येय प्राप्त करण्याच्या दृष्टिकोनातून झाला पाहिजे, कारण आपले प्रयत्न आपल्याला अशक्य गोष्ट शक्य करण्याची ताकद पूर्णपणे देत असतात. मित्रांनो, अपयशाने यशाच्या वाटा बंद होत नाहीत, तर अपयशातून शिकून पुन्हा नव्याने सुरुवात करून आपण यशाकडे जाणारा मार्ग निर्माण करू शकतो. आणि अत्यंत बिकट परिस्थितीला झुंज देण्याची ताकद स्वतःमध्ये निर्माण केली पाहिजे, कारण वाईट परिस्थितीचा सामना केल्याशिवाय चांगले दिवस कधीच येणार नाहीत. आणि साहस दाखवून एखादी गोष्ट करण्याचा प्रयत्न करा, कारण साहसी व्यक्तीला नशीब सुद्धा साथ देत असते आणि हे सत्य कोणीही नाकारू मात्र शकत नाही. मित्रांनो, जीवन साधेपणाने जगण्याचा प्रयत्न नक्कीच करा, कारण साधी राहणी आणि उच्च विचारसरणी आपल्याला राहणीमान साधे ठेवूनही उच्च विचारांच्या मदतीने आपण चांगल्या प्रकारे काम करू शकतो हे दाखवून देत असते. आणि जीवनात जर काही करून दाखवायचे असेल तर कधी प्रयत्न करणे थांबू नका, कारण पाण्याच्या वाहत्या प्रवाहाला मार्ग सापडतो, पण एका ठिकाणी साठलेले पाणी खराब होते. त्यामुळे न थांबता प्रयत्न करण्याची तयारी आपल्या मनामध्ये पूर्णपणे संघर्ष निर्माण करून टाकत असते आणि ती तयारीच आपल्याला ठेवायची आहे. आणि प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा आध्यात्मिक संदेश कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती बाजूला असलेली घंटी देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.